दिवाळीचा सण संपला असला तरी परतीच्या प्रवासाची लगबग अजूनही सुरूच आहे. अकोला बसस्थानकावर प्रवाशांची गर्दी वाढली असून बसस्थानक प्रमुखांनी नागरिकांना संयम राखत आणि नियम पाळत सुरक्षित प्रवास करण्याचं आवाहन केलं आहे. दिवाळीचा सोहळा संपल्यानंतर राज्यभरातील चाकरमानी, विद्यार्थी आणि कुटुंबांचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. अकोला मुख्य बसस्थानकावर गेल्या दोन दिवसांपासून मोठी गर्दी पाहायला मिळते आहे. प्रवाशांची ही वाढती गर्दी लक्षात घेऊन बसस्थानक प्रशासनाने सुरक्षा आणि वाहतूक नियंत्रणासाठी विशेष तयारी केली आहे. बसस्थानक प्रमुखांनी नागरिकांना संयम राखण्याचं आणि गर्दीत ढकलाढकली टाळण्याचं आवाहन केलं आहे. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून प्रवाशांच्या सोयीसाठी अतिरिक्त बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे, ज्यामुळे कोणत्याही प्रवाशाला अडचण होणार नाही. परतीच्या प्रवासात लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांची विशेष काळजी घेण्याचंही आवाहन प्रशासनाने केलं आहे. बसस्थानक परिसरात पोलीस आणि वाहतूक विभागाचे कर्मचारी गस्त घालत असून संशयास्पद हालचालींवर सतत लक्ष ठेवण्यात येत आहे. सणाचा आनंद कायम ठेवायचा असेल तर सुरक्षिततेचे नियम पाळा, हीच खरी दिवाळी साजरी करण्याची जबाबदारी आहे, असा संदेश अकोला बसस्थानक प्रमुखांनी नागरिकांना दिला आहे.